नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
गुढीपाडवानिमित्त मराठी नववर्षाच्या सर्व हिंदू बांधवांना हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सुख, समृद्धी आणि आनंद घेऊन येवो. रमजान ईद निमित्त सर्व मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या हार्दिक शुभेच्छा. ईद मुबारक. शुभेच्छुक मंगेश भूता पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य. अनिल प्रेमसिंग राजपूत, संचालक, विविध कार्यकारी सोसायटी तथा ग्रामपंचायत सदस्य, बोरद. डॉक्टर अनिलजी धनगर, जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रीय मानवाधिकार समिती, नंदुरबार. रवींद्र नारायण वरसाळे, सामाजिक कार्यकर्ता, बोरद. बैसिंग तुंगडू पवार, माजी ग्रामपंचायत सदस्य. विनोद जाण्या पवार, सामाजिक कार्यकर्ता, बोरद. सातपुड्यातील मोहाचा बहर, आदिवासींसाठी रोजगार आणि विकासाची संधी. सातपुड्यातील आदिवासींसाठी मोहाचा बहर म्हणजे केवळ एक हंगामी पीक नाही, तर त्यांच्या जगण्याचा आधार आहे. सध्या मोहाच्या फुलांचा हंगाम सुरू झाला असून यामुळे भर उन्हाळ्यात आदिवासींना रोजगाराची संधी उपलब्ध झाली आहे. बाजारात मोहाची फुले विक्रीसाठी आली असून व्यापारी ती 40 ते 50 रुपये दराने खरेदी करत आहेत. मोहाच्या फुलांचा वापर खाण्याच्या पदार्थांमध्ये मोठ्या प्रमाणात केला जातो. यापासून भाजी व भाकरीतही त्याचा वापर होतो. मोहाच्या बियांपासून तेल काढले जाते, जे स्वयंपाकासाठी वापरतात. फुलांमध्ये कॅल्शियम, जीवनसत्वे व पोषक द्रव्ये भरपूर प्रमाणात असतात. फुलांचा वापर शुद्ध अल्कोहोल मिळवण्यासाठीही केला जातो. आदिवासी कुटुंबांचे राहणीमान व जीवनमान उंचावण्यासाठी शासनाने मोहफूल आदिवासी उपजीविकेचे एक साधन हा प्रकल्प मंजूर केला आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून मोहफूल प्रक्रिया उद्योग सुरू झाल्यास आदिवासी संस्थांचा व त्या भागाचा विकास होईल.